नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3311 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3421 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3351 रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3275 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.